माझं शेती पाच एकर आहे. आजपर्यंत माझ्या शेतामध्ये प्रत्येक वर्षी ज्या क्षेत्रामध्ये मी ऊस करतो तिथं शंभर टन ॲव्हरेज आजपर्यंत मला मिळालेलं आहे. खोडव्याचं ॲव्हरेज सत्तर टन मिळालेलं आहे व त्या ऊसामध्ये आजपर्यंत मी प्रत्येक वर्षी आंतरपीक घेऊनही माझं उत्पादन माझ्या ऊसाला उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. ऊसाला जे पाहिजे ते खतं, परत पाणी पाहिजे त्यावेळी पाण्याचे नियोजन व्यवस्थित करून माझं ऊस पण आता सध्या चांगलं आहे. काकडी कारलीचं पण आता माझं अजून पीक चालू आहे. त्या ऊसामध्ये ऊस आता भरणीला आलेला आहे. मी आजपर्यंत एक वर्षामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा ते दो नोव्हेंबर पंधरा पंधरा नोव्हेंबर दोन हजार सोळापर्यंत एकूण टोटल पाच पिके घेतले. त्या पाच पिकामध्ये मला सरासरी खर्च वजा जाता आठ लाख सत्तावीस हजार रुपये एवढे निव्वळ उत्पन्न मला म्हणजे फायदा झालेला आहे ह्या शेतामध्ये. मी आजपर्यंत माझं रान शेर क्षारपड असल्यामुळे मी महाधन चोवीस चोवीस झिरो व बेनसेलचा वापर भरपूर प्रमाणात केलेला आहे. श महाधनमुळे महाधन चोवीस चोवीस झिरोमुळे मला ऊसाची जाळे, ऊसाची पानं रुंद, ऊसाची ऊसाला फुटवा जास्त, ऊसाला काळोखी चांगली आलेली दिसले वा दिसते. तसंच बेन्सेल वापरामुळे वापरल्यामुळे मला ऊसाची जाडी, ऊसाची अवरे टनेज पण वाढलेले मला आढळून आलेले आहे.